नेक्स्ट टाइम आहे ना मोठ्या डब्यात भात घेऊन ये आणि मोठा डबा आहे ना काटोकाट भरून आणायचा.
बरं.
आईला करणे लेवल लावला रे यांनी.
हा? अहो, येईल शाळेतून येईल त्याला.
झाला डबा.
आला.
अरे वा वा वा, लेवल लावला रे.
भात घ्यायला नंबर लावला होता तिथं.
होय, म्हणून टाइम लागला का?
हा.
बर बर, अं, जरा लवकर ये जा ना.
हा, येतो पुढच्या वेळेस.
बर. हा आईला पण डबा लय बारीक आहे रे तुझा.
डबा बारीकच असतो मग.
अरे काय कर माहितीये का, घरातून जरा एखादा मोठा डबा घेऊन जा ना.
बरोबर, नेक्स्ट टाइमला घेऊन येतो मोठा डबा.
आणि हा नेक्स्ट टाइम आहे ना मोठ्या डब्यात भात घेऊन ये आणि मोठा डबा आहे ना काटोकाट भरून आणायचा.
बरं.
आता कसं माहिती का, आम्ही दोघे आहे ना, आमचा कोटा वाढलाय, आम्हाला पुरत नाही एवढा भात.
बरं.
हा त्यामुळे अं, मोठा डबा घेऊन जात जा. काय बरं मला सांग, उद्या कोणाचा नंबर आहे?
तर वरच्या सार्थकचा नंबर आहे.
सार्थकचा का?
हा.
बर, त्या सार्थकला पण सांग मोठा डबा घेऊन जा म्हणून भाताला.
हा. हा.
हा नाही तर बघ, त्याने जर का छोट्या डब्यात भात आणला तर मी त्याला सोडणार नाही.
हा.
हा चालतंय, जा. ए बरं थांब, इकडे इकडे, तुझा हप्ता घेऊन जा ना. तर
बरं ऐक, इकडे इकडे.
काय?
आम्ही भात, तू भात आणून आम्हाला देतोय हे कुणाला सांगू नको.
हा.
हा, जा आता.
जा.
golu dada, लईच भारी आयडिया लावली का तुम्ही राव.
अरे बस काय.
रोज भात खायला भेटतोय.
बर खोल ना.
ओ golu dada, लोकांना दिसेल इथं आडुशाला जाऊन खोलू आणि तिथं खाऊ चला.
बर बर चल.
अहो, सरपंच सरपंच ऐका ना, अहो, गोळूकारने आम्हाला भात आणायला होता शाळेतून.
का रुद्र? golya करण्या भात आणायला होता शाळेतून म्हणजे?
ते दुपारी जो भात भेटतो ते शाळेतून भात आणायला होते. प्रत्येकाची प्रत्येकाच्या तीस दिवसाची एक एक बारी नाही आणून दिले की दम दाटी मारहाण पण करतात.
काय बोलतो?
हा.
एक मिनिट हा. फक्त तुमच्याच मुख्याध्यापकाचा फोन आहे. हा सर बोला ना. हा हा ते आले माझ्या कानावर. ह्या काय तुमचा एक विद्यार्थी मला भेटला, त्यांनी सांगितलंय मला. हा तेच तेच तेच. बरं. हां हां हां. बरं ठीक आहे, तुम्ही काही काळजी करू नका, उद्यापासून हे बंद होईल सगळं. हां ठीक आहे. बरं तू काही खाल्लं की नाही?
नाही अजून.
बरं जा घरी जाऊन जेवण कर, आणि तू काही टेन्शन घेऊ नको, उद्यापासून हे सगळं बंद होऊन जाईल.
हा.
हां ठीक आहे, बघतो मी काय करायचं.
हा.
हो golu dada, कुठं खायचा भात?
काय रे, जाऊ ना कुठं तरी एखाद्या आडुशाला जाऊन बसू.
चला मग.
काय?
काय golya करणे नाक्यावर कामाला चालले काय डबा बिबा घेऊन?
ए लय जागीरदार घराणं आहे आमचं, आम्हाला आहे ना अजिबात कामाला जायची गरज नाही, सगळं कसं आयतं येतं आम्हाला.
दहा भात ते शिवाय रोज शाळेतली पोरं ना डबा भरून भात आणून देतात आम्हाला.
ए करण्या तोंड बंद कर.
काय
अरे बा, चुकलं चुकलं.
कुठली पोरं?
काय नाही काय, अरे कुठली पोरं नाही, जा तू, तू जा.
आपण डब्यात काय बघू ना.
अरे काय नाही त्या डब्यात, जा तू जा.
अरे अरे पण तुला तुला काय माणुसकी बिनुसकी आहे का नाही?
अरे जा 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 जा, पळ पळ जा. अरे जा. ए करण्या नको तिथं कशाला तोंड उचकट येतो रे.
हा, जाऊ द्या, सॉरी चुकलं बाबा दादा. चला चला लवकर.
चल.
सोडितच नाही त्यांना आज, बघतोच.
काय हो सरपंच, काठी बिठी घेऊन घाय घाय चालले, काय झालं?
अरे काय सांगायचे तुला, मला शाळेतलं एक पोरगे भेटलं होतं आणि शाळेतल्या मुख्याध्यापकांचा फोन पण आलता. आपल्या गोळ्या करण्या त्या पोरांना भात भेटतो ना दुपारचा खायला.
हा.
अरे प्रत्येक पोराचा नंबर लावलाय, दुपारी भात त्यांना भेटला की यांना डबा आणून द्यायचा खायला, आणि जर नाही दिला तर दमदाटी करतात आणि मारहाण पण करतात.
अयो सरपंच, पहिले या दोघांना आवरा बघा. हे ना रोज रोज नवीन आयडिया काढून आणतात आणि असे कुटाने करतात.
तेच बघाय चाललोय.
हाय का? सरपंच लयच घाईत दिसतात बाबा.
ए बांडा चल रे जरा दोन मिनिटं जाऊन येऊ.
कुठे जायचं सरपंच?
अरे ती गोळ्या करण्या आहे ना, ती शाळेतल्या पोरांचा दुपारी ना दमदाटी करून भात खात्यात.
पाहिला राव, मला ही काय नाही आयडिया सुचली राव,
कसली आयडिया?
ही भात खायची दमदाटी करून पोरायली.
अरे यार आता त्यांना समजावायला जायचं का तुला आयडिया सुचवायची का? जाऊ दे मरू दे, तू येऊच नको.
ओ golu dada, नंबर एक भात चालता बरं का.
काय रे? अरे बास का करल्या, तू आहे ना, तू फक्त माझ्यासोबत राहत जा, तुला एक से बडकर एक आयटम खायला भेटते.
बरं मी काय म्हणतो, उद्या मी भात जास्त घेत असतोय, मा पोट नाही भरत.
का रे? बरोबर चालेल, उद्या त्याला आहे ना दोन डबे भात आणायला लावतो.
चालतंय चालतंय,
आईला आवाज तर येतोय, कुठून येतोय बरं? इथं बसलाय काय भात धरांनो? झाला का भात खाऊन?
झाला झाला.
हो.
या इकडे या.
सरपंच तुम्ही काय करता इकडं?
हा या खाली या, सांगतो काय करतो इकडे या.
ब- खाली घ्या ना.
खाली घेऊ का तुम्हाला?
हा.
वर कोणी चढवलं?
ते आमचं आम्ही चढलो.
या
हे घ्या हे घ्या हे घ्या, मी उतरतो खाली.
या इकडे सपाटीला या साहेब, या घ्या भाताचा डबा आहे ना.
हा.
अरे
होय सरपंच, पण आम्ही भात खातोय, तुम्हाला कसं काय माहित?
अरे मला आहे ना शाळेतल्या मुख्याध्यापकांचा फोन आलता. हा तुम्ही त्या शाळेतल्या पोरांना दमदाटी करून त्यांचा दुपारचा डब्यातला भात खाता होय रे? हा परत जर का कोणत्या पोराला दमदाटी केली काठ्याच टाकेन दोन दोन.
अहो, सरपंच मग माझ्या घरचा तांदूळ संपलाय, त्याला मी काय करू? आणि तुम्हाला तर माहिती आहे मला रोज भात खायला लागतो, भाताशिवाय मला अजिबात जमतच नाही.
अरे दुकानातून एका तांदूळ आणायचा ना.
नाही पैसे नाहीयेत.
करण्या एक काम कर, आपल्या घरी जा, बाई साहेबांना सांग गोळ्याला ना दहा किलो तांदूळ दे, माया करून तांदूळ आण.
हा.
हा चालेल.
पण परत कोणत्या पोराला दमदाटी करायची नाही.
नाही आता तुम्ही दे- तांदूळ देताय म्हणल्यावर मग काय खाईन ना मग भात.
परत जर का शाळेतल्या कोणत्या पोराला दमदाटी केली, खंडू पो खंडू पैलवानाचा नातू आहे ना ते शाळेत आहे, त्यालाच तुम्हाला रेटाय सांगेन.
नाही नाही आता तुम्ही तांदूळ दिल्यावर मग बनवून खाईन घरी भात.
हा कळलं ना?
हा हा.
जा परत कोणत्या पोरांना दमदाटी करू नका काय.
नाही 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 अजिबात नाही.
हा आईला तरी मी म्हणतोय प्रत्येक एपिसोडला हा म्हणतोय की घरी जाऊन भात खातो, घरी जाऊन भात खातो. असा भात खाता होता काय हा? आता कळलंय मला.
वा वा वा, मस्त बहरलंय झाड. आता काय करते, संध्याकाळी फुलं तोडते आणि गणपती पुढं वाहते. गणपतीचं आवडतं फुल आहे.
मला ना म्हणजे
ए अरे का पाया पडताय, काय झाले?
म्हणजे आम्ही सुधारलो आजपासून.
हा सुधरले म्हणजे मला काय कळालं नाही नेमकं झालंय काय?
हा, आजपासून आम्ही गावात कुटाणे नाही करणार, कोणाला त्रास नाही देणार, भांडणं बिन्न नाही करणार.
म्हणजे तुम्ही कुणाच्या वाटा नाही जाणार, काय वाद नाही घालणार?
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
अरे वा वा वा, ही तर एकदम मस्त गोष्ट झाली. हे बघा, उशिरा का होईना पण तुम्हाला कळालं, हे चांगलं झालं.
हा.
असे जर तुम्ही राहिले ना गावात शांतताच शांतता, मस्त आपलं गाव.
आणि आजपासून आम्हाला आहे ना गोळ्या करणे नाही म्हणायचं, सज्जन गोळ्या करणे म्हणायचं.
हा मग सज्जन गोळ्या करणे.
हा
तुम्ही जर असे शांत राहिले ना मी तुम्हाला सज्जन गोळ्या करण्याच म्हणणार बघा.
हा
बरं चालतंय.
चालेल, ठीक आहे, येऊ का?
चालतंय, हा या या. अरे असू दे असू दे, अरे पायाला तरी हात लावा वरतूनच. बरं राहू दे राहू दे राहू दे राहू दे, या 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 या.
आता आम्ही आहे ना सगळ्यांची काम ऐकणार आणि आता व्यवस्थित सगळी काम करणार.
चालेल, येऊ का?
वा, लय आवडलं मला, असंच राहा.
हम्म, चालतंय, येऊ का?
हा या या या.
चल येतो मग.
हा.
सरपंच आशीर्वाद द्या.
काय रे? अरे थांबा थांबा, चप्पल तर काढू द्या. हा पडा पाय आता.
काढ.
अरे पण तुम्ही पाया का पडताय?
अं, सुधारलो आम्ही आजपासून.
काय
सरपंच, आजपासून आम्ही गावात कुठे नाही करणार, कुणाच्या चुकल्या इकडे तिकडे सांगणार नाही, सगळ्यांची काम ऐकणार, सगळ्यांचा आदर करणार आता आजपासून.
खरं काय?
हा.
अं?
ए गोळ्या मला चिमटा घे रे.
अहो सरपंच, चिमटा पण नाही घेणार आजपासून आम्ही कोणाला.
आईला मी तर स्वप्नात नाही ना. अरे हे तर मी तुम्हाला पहिले कवापासून सांगत होतो की बा सुधरा सुधरा, पण चला जाऊ द्या, उशिरा का होईना तुम्हाला शहाणपण आलं ना. मला याचा अभिमान आहे बा, लय भारी वाटलं बा आज मला तुम्ही सुधारले म्हणून.
हम्म.
हा बरं, मला आहे ना ग्रामपंचायतीत काम आहे, तुम्हाला नंतर भेटतो मी.
बरं चालतंय चालतंय.
हम्म चालतंय.
चालेल, आशीर्वाद द्या.
अच्छा.
हा असू द्या असू द्या असू द्या असू द्या. चला येऊ का?
हा या.
हा चालतंय चालतंय.
चला बरं झालं बा, पोरं सुधारली, एकदम भारी झालं.
ए, ए, थांबा, ए, थांबा थांबा तुम्ही दोघं थांबा.
ए, काय?
हा? काय पाया बिया पडू नका माझ्या. तुम्ही माझ्या पाया जरी पडले ना तरी मी विसरणार नाही की काल तुम्ही एक माझी चप्पल घेऊन गेलात ती.
अरे बांड्या, तुझी चप्पल आम्ही कशाला घेऊ?
कशाला घेऊ म्हणजे? तुम्ही काल माझ्या दारातून एक चप्पल घेऊन गेलात.
बरं पांडे ऐक ना, आम्हाला तुझी चप्पल येणार का?
हा हा
आम्ही काय तुझी चप्पल घेऊ?
अं?
अरे काय खोटं बोलताय तुम्ही? हा काय खोटं बोलताय?
बर तुला कोणी सांगितलं आम्ही तुझी एक चप्पल घेऊन गेलोय म्हणून?
त्या खंड्याच्या आजीने बघितलं तुम्हा दोघाला चप्पल घेऊन जाताना माझ्या दारातून ही माझी एक चप्पल घेऊन जाताना, आणि तिनं मला सगळं सांगितलंय. ए, थांबा, एक चप्पल द्या माझी तुमच्या आईला.
आईला करण्या, बरं झालं बा त्या बांड्याच्या तावडीतून वाचलो. जर का त्याने आपल्याला पकडलं असतं तर आपल्याला तुडवलं असतं त्याने.
हा ना golu dada,
चला.
ओय अय चोरट्यांनो थांबा.
ए काय रे?
तुम्ही मा दोन राहायचं टप विकला नाही का त्या भंगारवाल्याला?
ए आम्ही नाही विकला तुझा टप कोणाला.
ऐ, काय खोटं बोलता राव, ते नवीन टप होता राव. आज तोच टप घेऊन आहे का नवीन टप म्हणून इकितोय ते भंगारवाला. मला मी त्यांना विचारलं ना मग कोणी ऐकला, ते म्हणले गावातली दोन पोरं होती ब- बारकी बारकी.
काय?
आता गावात कोण दुसरं बारकं आहे सांगा बरं? तुम्हीच ऐकलाय तो टप. थांबा. ऐ ऐ गोळ्या करण्या थांबा, कुठं पळताय?
ए थांबा.
सरपंच आशीर्वाद असू दे.
ए बंडू बंडू, ए, ए थांबा. ए कार पाळता त्या पोरांच्या मागे
अहो सरपंच, माझी चप्पल घेऊन पळालेत काल ते. एकच चप्पल आहे, एक चप्पल घेऊन गेलेत.
काय सांगायचं सरपंच, मा नावा टप त्या भंगारवाल्याला ऐकलाय त्यांनी.
येडे घर तुम्ही. अरे किती सज्जन पोर आहे ती, सुधारल्यात ती आता.
सज्जन पोरं सुधारले तर मग का पळाले सांगा बरं मला.
मग आईला ते खरं आहे राव.
मग
पण तुला काय, तुला कोण म्हणलं तुझी चप्पल घेऊन पळाली?
अहो सरपंच, ती खंडीची आजी आहे ना, अहो तिनं बघितलं ना चप्पल घेऊन जाताना, तिनं मला सांगितलं गोळ्या करण्या तुझी चप्पल एक घेऊन पळालेत म्हणून.
हा आणि तुझं
माझा नवीन टप लेबल सुद्धा नव्हता काढला टेपचा, तोच भंगारवाला आहे ना नवीन नवीन टप म्हणून इकितोय तो आता.
म्हणजे तो अटबी आणि भांगारवाल्याला विकला.
हा.
बरं आता तुम्ही काय करणार आहे?
आता काय करणार नाही, आता त्यांना नुसतं चांगले सडकिणार आहेत. हा
ए बंड्या मारहाण काय करू नका. काय काय करायचं ना मी बघतो. चला माझ्या संग, मी येतो तुमच्या संग.
त्यांच्या टिऱ्या सडकीत असतो मी.
अरे नको मारहाण करू बंडू.
हा म्हणजे एकच चप्पल कालपासून एका बिगर चपलीत चालायला लागलोय मी.
अरे ठीक आहे, विचारू ना त्यांनी काय केलंय नेमकं बघू. हा चला
ओ सरपंच,
चला.
ए बंडे दुसरे थांबा, सरपंच थांबा.
म्हणजे कपाळात एरिया.
काय म्हणता?
सरपंच त्या गोळा करण्याला बघितलं का?
हा अरे गोळ्या करण्याच्याच मागे चाललोय आम्ही, इकडे पळाले ती का ग?
अहो सरपंच त्यांनी नको नको केलंय बघा. माझी कॅरेट चांगली नवी मी वापरत असलेली कॅरेट त्यांनी नेऊन मार्केटला विकली बघा. आता
कॅरेट मार्केटला विकली.
मार्केटला विकली.
आणि तुला कसं काय कळलंय?
मी सकाळी मार्केटला गेलते ना, मला तिथं माझी कॅरेट दिसतंय, माझं नाव लिहिलेलं कॅरेटवर.
हा
मी त्याला विचारलं की बा कॅरेट कुठून आली तुझ्याकडे, कुणी दिली तुला? तर म्हणे की गोळ्या करण्या आले होते ना, आम्हाला सेकंड हँड मध्ये विकून गेले. मी त्याला मागते तुम्हाला, आता तो मला म्हणतो की पैसे दे, त्याच्याशिवाय देणार नाही. सांगा बरं तुम्ही आता.
आईला या गोळ्या करण्याचं नेमकं सज्जन झाल्यात का कुटाने खोरच राहिल्यात मलाच काय कळणार. एक काम करा, ती आहे ना आपल्याला काही तशी सापडणार नाही.
हम्म.
एक जण इकडे जा, एक जण इकडे जा, एक जण इकडे जा, आणि बाकीचे माया कोणीच नाही. चला मलाच बघावं लागेल आता यांना.
आशीर्वाद द्या बाबा.
राम राम बाबा. नाही नाही अरे यार
अरे
परत
हा हिला करणे अख्खं गाव आपल्या विरोधात गेलं रे आणि आपण तर सज्जन झालोय.
हा. हा ना golu dada, पण आज आपण काही कुटाणाच केलाय ना.
हा ना.
लय अवघड झालंय.
आईला इथं बसल्यात काही? हा कुठं कुठं?
ओय, करणे सरपंच.
ए थांब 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 गोळ थांब थांब थांब, इकडे इकडे. हा ए काय रे म्हणतो आम्ही सज्जन झालोय, आम्ही लय सुधारलोय. को- त्या भांड्याची चप्पल नेली, त्या दुसऱ्याचा टब विकला, त्या मंदीचं तर कॅरेट मार्केटला नेऊन विकली. असले तुम्ही सुधारलेत का? होय रे? हा
पण सरपंच सुधारलं तर आम्ही आज ना, कुटाने कालचेच.
हा अच्छा कळलं मला आता तुम्ही का सुधारले. मग काल केलेले खोटाने तुम्हाला लपवायचे होते, त्याच्यावर पांघरून घालायचं होतं, म्हणून तुम्ही आज सुधारायचं नाटक केलं काय? हा बरं झालं तुम्ही काल माझा काय कुठं नाही केला.
नाही, तुमचा पण कुटाणा केलाय ना, पण काल नाही केला, परवा केलाय.
केलाय का? काय केलंय?
अं, तुमची कोंबडी विकली.
आईला तरी मी म्हणतोय माय कोंबडी कस काय कमी आहे, दहा कोंबड्या त्याच्यात नऊच भरत्यात, मला वाटतं मुंगसानीच नेली, तुम्ही ऐकली का? थांबा तुमच्या थांबा, तुमच्याकडे बघतो, थांबा, पळू नका, थांबा.